चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
धनाजी चिडमुंगे यांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित. आंदोलन अंकुश व शिरोळ हातकणंगले तालुक्यातील पाच साखर कारखान्याच्या प्रतिनिधींच्या बैठकीत ऊस दराबाबतचा तोडगा जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या बैठकीत काढण्याबाबत एकमत झाले. यामुळे चिडमुंगे यांनी अन्नत्याग आंदोलन स्थगित केले. दरम्यान या बैठकीत ज्या त्या साखर कारखाने क्रमपाळीनुसार पंचवीस किलोमीटर अंतर परिसरातील प्रथम भागातील नोंदीचा ऊस तोडावा व नंतर गेटकेन ऊस आणावा व आणावा या मागणीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चिडमुंगे यांनी शिरोळ येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. या पार्श्वभूमीवर प्रादेशिक सहसंचालक माळवे यांनी ऊस दराबाबत तोडगा काढण्याबाबत दुसरी बैठक येथील तहसीलदार यांच्या दालनामध्ये बोलावली होती. यावेळी प्रादेशिक सहसंचालक साखर विभाग कोल्हापूर यांच्याकडील प्रतिनिधी म्हणून लेखापाल यू आर कुंभार व नायब तहसीलदार विलास भिसे यांच्यासह चार साखर कारखान्याचे प्रतिनिधी व आंदोलन अंकुशचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील शरद साखर कारखान्याचे प्रतिनिधी उपस्थित नव्हते. यामुळे आंदोलन अंकुशने निषेध व्यक्त केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.